आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
शनिवारी सोळा ऑगस्ट रोजी सोलापुरातील छत्रपती शाहूराजे प्रतिष्ठानच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय येथे राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचं तैलचित्र स्नेहरूपी भेट म्हणून देण्यात आलं. मागील अनेक वर्षांपासून रुग्णालयामध्ये सर्व महापुरुषांचे फोटो होते, परंतु तेथे शाहू महाराजांचा फोटो नसल्याचं छत्रपती शाहूराजे प्रतिष्ठानचे संस्थापक देवा उघडे यांच्या लक्षात आलं. तात्काळ त्यांनी सिव्हिल हॉस्पिटलचे सर्वोपचार रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर ऋत्विक जयकर यांच्याशी संपर्क साधला. त्यांनीही अनुकूल प्रतिसाद देत अगदी उत्साहानं या कार्यक्रमाचा पाठपुरावा स्वतः वेळोवेळी केला. शासकीय पद्धतीनं सर्व कागदोपत्री पाठपुरावा करत सोळा ऑगस्ट रोजी रुग्णालयातील सर्व उच्च प्रशासकीय अधिकारी तसंच मंडळाचे सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या जयघोषात या प्रतिमेचं अनावरण करण्यात आलं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर ऋत्विक जयकर, उपाधिष्ठाता डॉक्टर विद्या तिरणकर, नोडल अधिकारी डॉक्टर अग्रजा चिटणीस, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर संमती तोडकर, प्रशासकीय अधिकारी लक्ष्मी तलवार, एसीपी नानासाहेब मासाळ, सकल मराठा समाज सोलापूर जिल्हा समन्वयक माऊली पवार, छत्रपती शाहूराजे प्रतिष्ठानचे अध्यक्ष आकाश इंगळे आदींची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक ॲडव्होकेट अजय रणशृंगारे यांनी केलं. शिवाय अधिष्ठाता यांनी आपल्या मनोगतामध्ये छत्रपती शाहूराजे प्रतिष्ठानच्या या उपक्रमाचं मनापासून कौतुक केलं. पुढे जाऊन ते म्हणाले की छत्रपती शाहूराजे प्रतिष्ठान आणि देवाभाई उघडे यांच्या संलग्नित असणारं कोणतंही रुग्णालयीन पातळीवरचं काम मी स्वतः हजर राहून करून घेईन, अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. स्वतः आभारूपी मनोगताअंतर्गत छत्रपती शाहूराजे प्रतिष्ठानचे ऋणी असल्याची भावना त्यांनी यावेळी व्यक्त केली. या उपक्रमामध्ये संपूर्ण कार्यालयीन आढावा घेण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयाचे स्वच्छता निरीक्षक नितीन कसबे यांनी विशेष सहकार्य केलं. याप्रसंगी सोलापूर जिल्हा कृषी विभागाचे ऋतुराज सरवदे, कांत उगडे, शशी तळमोहिते, शीलरत्न भोसले, अभय रणशृंगारे, युवराज बडेकर, रोहन पवार, पराग पवार, वैजू सुरवसे, सृजन बनसोडे, प्रमोद जाधव, महेश कांबळे, वीरसेन जाधव, प्रकाश गायकवाड, विकी वडबेराव, आतिश वाघमारे, रोहन बनसोडे, ॲडव्होकेट वीर रणशृंगारे, रोहित तळमोहिते यांसह प्रतिष्ठानचे विविध पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अनुराग सुतकर यांनी केलं. रुग्णालयाच्या वतीनं औपचारिक आभार धीरज माने यांनी व्यक्त केले.
राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा, राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा. अरे जय भीम, जय भीम.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.